आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून मिरजमध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी लायब्ररी बनवण्याचा प्रयत्न सीनियर सिटीजन यांनी केला. आज मिरज येथे स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगली अशी एक लायब्ररी बनवण्यात आली आणि त्या लायब्ररीचं उद्घाटन खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आलं. सीनियर सिटीजन यांनी विद्यार्थ्यांसाठी सर्व पुस्तके इयत्ता नववी ते नीट आणि जेईई सर्व स्पर्धा परीक्षापर्यंत तसेच कॉम्प्युटरवरून नेटच्या साहाय्यानं कोणतंही पुस्तक डाउनलोड करून अभ्यास करण्यासाठी कॉम्प्युटर पण उपलब्ध करून विद्यार्थ्यांसाठी लायब्ररीमध्ये नियोजन करण्यात आलं आहे. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आज पंधरा ऑगस्ट रोजी या शुभकार्याचा सीनियर सिटीजन यांनी माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. सीनियर सिटीजन हे पहिल्यापासून विद्यार्थी विद्यार्थिनी कसे पुढे जातील, त्यांना काही शिक्षणात अडथळा येऊ नये, त्यांच्या शिक्षणात येणाऱ्या समस्यांना दूर करण्यासाठी सीनियर सिटीजन हे कायम त्यांना सोयी करून देण्यासाठी प्रयत्न करत असतात. ही लायब्ररी सीनियर सिटीजन यांच्या प्रयत्नातून आज उभी करण्यात आली आहे आणि यामुळे सर्व सिनियर सी सदस्यांचा नागरिकांमधून कौतुक होत आहे. खासदार विशाल पाटील यांनीही सिनियर सदस्यांनी केलेल्या कार्याचं कौतुक केलं आहे. यापुढे काहीही जरी लायब्ररीसाठी काही पुस्तके किंवा काही दुसरी मदत लागली तर मी ती पूर्ण करणार असं आश्वासन दिलं आहे. यावेळी खासदार विशाल पाटील, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, झहीर मुजावर, सिनियर सिटीजनचे सर्व पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी सीनियर सिटीजन फोरम चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे doctor A P J Abdul Kalam लायब्ररीचं उद्घाटन करण्यात आलं आणि या उद्घाटन समारंभाला आमच्या सांगली जिल्ह्याचे लाडके नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील आले होते आणि त्यांनी <clears throat> आम्हाला वेळात वेळ काढून आज पंधरा ऑगस्टचा दिवस असूनसुद्धा आम्हाला त्यांनी वेळ दिली आणि आमच्या लायब्ररीचं उद्घाटन केलं. याबद्दल पहिलं मी त्यांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मिरजेत गरीब मुलांच्यासाठी अभ्यास करण्यासाठी आणि कॉम्प्युटरचं ज्ञान घेण्यासाठी आमच्याकडे व्यवस्था नाही होती. ती व्यवस्था पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सिनियर सिटीजन फोरमच्या माध्यमातून या मुलांसाठी करून दिलेला आहे. आणि आमच्या समाजातील आणि इतर कोणी कुठलीही मुलं ज्यांना अभ्यास करायचा असेल त्यांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेऊन आपलं करिअर घडवावं आणि या लायब्ररीचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा अशी मी सगळ्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना पण आवाहन करतो की त्यांनी याचा लाभ घ्यावा. ह्या हा मेसेज शिक्षकांनी शिक्षकापर्यंत पोचत असेल तर त्यांनी आपल्या विद्यार्थ्यापर्यंत पोचवावा. आणि इथे सर्वां सर्वान गल्ली सलाती मशिदीच्या पाठीमागे ए पी जे अब्दुल कलाम लायब्ररीची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी येऊन याचा लाभ घ्यावा.